नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं पीक विम्याचं वितरण झालं नव्हतं, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत खरीप हंगाम 2023चा एकही रुपया पीक विमा आलेला नव्हता, त्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्या शेतकऱ्यांना कधी पीक विमा येणार, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण कधी होणार याच्या संदर्भात आपण जवळपास महत्त्वाचं म्हणजे जिल्हा न्याय, तालुका न्याय व महसूल मंडळ न्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की विमा कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि आता हे कसं वाटप सुरू झालेलं आहे हे आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 8 तालुके पात्र करण्यात आले आहेत आणि महसूल मंडळ कोणती पात्र आहेत हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेवटी कोण्या शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे, 25% आहे का 75% आहे आणि हे कधीपासून वाटप सुरू होणार याच्या संदर्भात सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव तालुका आणि धाराशिव तालुक्यातील 8 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत, ज्यामध्ये धाराशिव ग्रामीण, धाराशिव शहरी, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी, जागजी ह्या 8 महसूल मंडळांचा समावेश आहे. तुळजापूर तालुक्यातील 7 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal, Mangrul, Jalkot आणि नळदुर्ग या 7 तालुक्यांचा समावेश आहे. परंडा तालुक्यातील 5 महसूल मंडळे आहेत, परंडा, आसू, जावळा, आनाळा व सोनारी या महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. भूम तालुक्यातील 5 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये मानकेश्वर, आंबी, भूम याचबरोबर वालवड, ईट या महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाशी तालुक्यातील 3 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये वाशी, तेरखेडा, पारगाव या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर कळंब तालुक्यातील 6, यामध्ये कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर या 6 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर उमरगा तालुक्यातील 5 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, मुरुम या 5 महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर लोहारा तालुक्यातील 3, लोहारा, माकणी व जेवळी या सर्व 3 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं अद्यापर्यंत वितरण करण्यात आलेलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी 25% अग्रिमचं वितरण झालेलं नव्हतं त्यांना हे वाटप सध्या सुरू आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना याच्या अगोदर दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीच्या नंतर ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण झाल्याच्या नंतर उर्वरित त्या शेतकऱ्यांचं जे काही 75% पीक विम्याचं वितरण होत असतं ते आता 5 जूनपासून होणार आहे, अशी माहिती अधिकृत असं अपडेट शासनाच्या माध्यमातून किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. कारण की 5 जून 2024 पासून ते 20 जून 2024 पर्यंत उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे धाराशिव जिल्ह्यामध्ये होणार आहे. परंतु सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस व तुरीच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्याच पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप सुरू झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम सध्या त्यांचा सध्या पीक विमा वाटप होणार नाही. त्या शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा जे काही पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार किंवा पीक कापणी पश्चात जे काही नुकसान होतं त्यानुसार त्यांचा 75% पीक विम्याचं वितरण हे 5 जून 2024 पासून होणार आहे. परंतु मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून दरवर्षी विम्याचं वितरण हे होत असतं आणि याही वर्षी खरीप हंगाम 2023च्या वर्षीसुद्धा सोयाबीन, कापूस, तूर या तीन पिकासाठी 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. हेक्टरी 22,500 रुपयापासून ते हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप हे 75% पीक विम्याचं वाटप 5 जूनपासून सुरू होणार आहे. परंतु सध्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं त्या शेतकऱ्यांना हे वाटप सुरू आहे आणि हे वाटप 4 जूनपर्यंत चालणार आहे. आणि 4 जूनच्या नंतर 5 जूनपासून त्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेला होता त्या शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विम्याचा वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप 25% अग्रिम व 75% वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.